मला असं वाटतंय की त्यांनी तुमच्यामार्फत मला आव्हान करू नये. मी त्यांचा पालक आहे असं मी मानतो.
आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्याकडे जिल्ह्याची सूत्रे गेल्यानंतर पक्षातील ज्येष्ठ नेते आमदार सुभाष देशमुख यांच्या गटात नाराजीचे वारे वाहू लागले आहेत. दोघंही भाजपचे असले तरी सत्तेतील वर्चस्वासाठी सुरू झालेली ही आतली चढाओढ आता उघडपणे दिसू लागली आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका तोंडावर असताना देशमुख गटातील कार्यकर्त्यांचा असंतोष आणि कल्याण शेट्टींचा वाढता प्रभाव या दोन टोकांच्या संघर्षातून पक्षातील समीकरणं बदलण्याची शक्यता व्यक्त होत आहे. सोलापूरच्या राजकारणात ही घरातीलच लढाई रंगणार यात आता शंका नाहीये. आता सगळ्यांचं लक्ष एकाच प्रश्नावर खिळलं आहे, भाजपमध्ये कोण भारी ठरणार, कल्याणशेट्टी की देशमुख?